सर्व शेतकरी मित्रांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची केंद्रीय राज्यमंत्री यांनी केली पाहणी. नुकसान झालेला एकही शेतकरी मदतीपासून सुटू नये, प्रतापराव जाधव यांनी सांगितले. 1 लाख महिलांना नाही मिळणार लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये. निराधार योजनेच्या लाभामुळे लाडकी बहीण योजनेला मुकावे लागणार. पावसाचा धडाका सुरूच, आणखी 4 दिवस जोरदार, 2 दिवस सार्वत्रिक धोधो, हवामानाचा अंदाज. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलाय का? जॉईन केलेला नसेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या, कारण शेतीविषयक महत्त्वाची बातमी, नवीन योजनांची बातमी व सर्व बातम्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. त्यामुळे लवकरात लवकर जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या वरती सुद्धा भेटून जाईल आणि यूट्यूबला जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या खाली Description मध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. शेतकरी तसेच ग्राहकांची कृषी उत्पन्न बाजार समितीकडे पाठ, अडत बाजारात शुकशुकाट, नवीन शेतमालांची प्रतीक्षा. खरीप हंगामातील 3 लाख हेक्टर क्षेत्र संरक्षित, अर्जात आणखी वाढ होण्याची शक्यता. पीक विम्यासाठी आले 4.25 लाख अर्ज. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पीक विम्याची रक्कम मिळाली का? आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव व तुमचे नाव नक्की सांगा. सोयाबीनची आवक वाढली, भाव 4,500च्या आत. तूर हरभऱ्याचे भाव वाढले, पण सध्या शेतकऱ्यांकडे माल नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीन काय दराने विकली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. इमारत बांधकामासाठी जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना मिळणार 25 लाख रुपये. लोकसंख्येनुसार मिळतो निधी. जिल्ह्यामधील 129 ग्रामपंचायतीची कामे सुरू. चंदन तस्करांनी पुन्हा वर काढले डोके, मात्र पोलिसांना म्होरक्या सापडेना. 2 दशकांपासून सुरू आहे तालुक्यात चंदन तस्करी, कोणालाही अटक होईना. कोणत्याही एकाच योजनेचा घेता येणार लाभ. हिंगोली जिल्ह्यामध्ये 34,000 महिलांना मिळणार नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचे 1,500 रुपये. जालना जिल्ह्यात स्वस्त धान्य वितरणावर परिणाम, नागरिकांना होतोय मनस्ताप. मुंबईत मुसळधार पावसाने सर्व्हर गेले पाण्यात, गरिबांच्या तोंडाचे पाणी पडाले. सतत 3 दिवसांपासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे 4 लाख रेशन कार्ड धारकांना याचा फटका बसला आहे. सोयाबीनवर अळीचा प्रादुर्भाव, औषधी फवारणीवर भर. यावरती काय उपाययोजना कराव्यात याविषयीची माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिलेली आहे. जर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या, तुम्हाला वरती सुद्धा लिंक भेटून जाईल. वरुण राजाची बरसात, शेतीकामांना वेग, मगरा रोहियोची कामे घटली. 450 ग्रामपंचायतच्या 2000 कामांवर 1,40,000 मजूर. लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या कात्रीत अडकलेली साडी रेशन कार्ड लाभार्थ्यांना मिळाली का? स्वस्त धान्य दुकानामार्फत उर्वरित लाभार्थ्यांना साडीचे वाटप सुरू, अंत्योदय कार्डधारकांना लाभ. तब्बल 4 लाख हेक्टरवर पेरा. नांदेड जिल्ह्यात खरीपाची पेरणी अंतिम टप्प्यात, भाव कमी हरकत नाही, यंदाही सोयाबीनलाच पसंती. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे व तुमचे नाव कमेंट करून नक्की सांगा.
विद्यार्थ्यांचा स्वातंत्र्य दिन गणवेशाविना होणार काय? बूट आणि पायमोजासाठी प्रति विद्यार्थी 170 रुपये मिळणार. निकाल जाहीर झाला, रक्कमही आली, पण पुरस्कार वितरणाचा मुहूर्त मिळेना. मुख्यमंत्री माझी शाळा उपक्रमाच्या अंमलबजावणीबाबत शाळा प्रशासनाकडून नाराजी. प्रधानमंत्री पीक विमा योजना आता 31 जुलैपर्यंत मिळाली मुदतवाढ. मराठवाड्यातील 62 लाख शेतकऱ्यांनी पिके केली संरक्षित. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी पीक विमा काढला का? आणि काढला असेल तर मागच्या वर्षीच्या पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळाले का? याविषयीची कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. वयोश्री योजनेमध्ये अर्ज केला का? 3000 रुपये मिळणार. लाभार्थ्यांच्या उदासीनतेमुळे केवळ 20 अर्ज आले. थेट बँक खात्यात मिळणार लाभ. या योजनेचा लाभ घेण्याकरता लाभार्थ्यांना 31 जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहे. बैलाच्या हल्ल्यात मालकाचा गेला जीव. परभणी तालुक्यातील आंबेटाकळी शिवारातील घटना. दूध उत्पादकांसाठीच्या किसान क्रेडिटला वसुलीचा अडसर, बँकेचा हात आखडता, केवळ 537 शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी दिलेल्या आहेत, जसे की जनावरांचे टॅगिंग सक्तीचे, फार्मर ID Bharat ॲपशी जोडलेले पाहिजे, संस्थाचा व्यवहार कॅशलेस असावा. कृषी सहाय्यक कुठे सापडेल तर सांगा, शेतकऱ्यांची विचारणा, शेतीविषयक योजनांची माहिती देणार कोण? शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक योजनांची माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आपण बनवलेला आहे. वरतीच तुम्हाला लिंक दिसेल किंवा Description मध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. आपला व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर जॉईन करून घ्या. ज्वारीसह गव्हाची मागणी घटली, दरात घसरण, पावसाळ्याच्या बेगमीचा परिणाम, तुरीसह सर्व डाळींचे दर स्थिर. 1211 घरांची मंजुरी तात्काळ रद्द, गुन्हा दाखल होण्याची शक्यता, घरकुल पूर्ण न केल्यास पैसे वसूल करण्याची तरतूद. सातारा जिल्ह्यातील 4.21 लाख शिधापत्रिकाधारकांना 100 रुपयात शिधा. यंदा पामतेलाऐवजी सोयाबीन तेल. गौरी गणपतीचा सण होणार आनंदाचा शिधाने गोड. 15 ऑगस्टपासून शिधा वाटपाचा निर्णय. रेशन कार्डसाठी लाडक्या बहिणींची गर्दी, मात्र ऑनलाईन लिंक चालेना, कर्मचाऱ्यांना सहन करावा लागतोय मनस्ताप. लाडकीच्या योजनेसाठीच गर्दी, पीक विमा अर्ज भरणार कधी? निम्मे शेतकरी पीक विम्यापासून लांबच, मुख्यमंत्र्याच्या बहिणींमुळे शेतकरी भावांचे वांदे. सारंगखेडा परिसरामध्ये मुसळधार पाऊस, सोयाबीन, मका आदी पिके पाणीखाली गेल्याने पंचनामे करण्याची मागणी. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.